फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळांपैकी एक आहे आणि भारतातही त्याची खूप क्रेज आहे. सातपूर परिसरातील मुलांना या खेळाचा आनंद घेता यावा भरून स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून स्वर्गीय प्रकाश भाऊ मुंडे यांच्या स्मरणार्थ सातपूर सुपर लीग दोन हजार पंचवीस भव्य फुटबॉल स्पर्धा सिजन चार आयोजित करण्यात आले. फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अधिक फुटबॉल संघ सहभागी झाले आहे. नवजवान फ्रेंड सर्कल यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा स्वातंत्र्य दिनानिमित्त गेल्या चार वर्षापासून मोठ्या उत्साहात पार पडत आहे आयोजित करण्यात आली आहे. स्वर्गीय प्रकाश भाऊ मुंडे यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे आयोजक नवजवान फ्रेंड सर्कल हर्षल कर्डिले, सागर बोहरा, शुभम दाभाडे व मित्रपरिवार.
स्मरणार्थ नवजवान फ्रेंड सर्कल आयोजित स्वातंत्र्य दिन दिनानिमित्त इथं आम्ही फुटबॉल स्पर्धा आयोजित केली दरवर्षीप्रमाणे आणि हे चौथं वर्ष आजचं. या चौथ्या फुटबॉल चौथ्या वर्षी फुटबॉल स्पर्धेत आठ संघांनी सहभाग घेतला आणि त्या सर्वांनी खूप चांगला प्रस प्रतिसाद दिला आम्हाला. तसेच सलीम मामा शेख, योगेश भाऊ शौरे, आमचे संजय भाऊ जाधव, गीताताई जाधव यांच्या मोलाच्या सहकार्याने ही टुर्नामेंट पार पडली आणि आठ संघांनी सहभाग घेतलेला आहे. त्यात सर्व सर्व म्हणजे अजर भाऊ शेख झाले, वैभव डिकले, हर्षल भाऊ आयर, सचिन भाऊ सिन्हा झाले, अनुराग भाऊ सिंग झाले, आमचे डॉक्टर सुजित मांडके झाले, जुनेद भाऊ शेख झाले, राजू भाऊ मुत मुर्तडक झाले. या सर्वांनी मोलाचे सहकार्य केले आणि त्यामुळे एवढी मोठी टुर्नामेंट पार पडली.